संवाद रस मंजिरी अष्टावक्र संहितेचे जीवनानुबंधी तत्व रससेवन. लेखिका सौ पद्मा बेडेकर. पद्माताई नमस्कार. फार वर्षापूर्वी मी आपल्याला प्रत्यक्ष भेटलेली आहे आणि आपलं हे अतिशय सुंदर पुस्तक मी आजपर्यंत दोन तीन वेळा खूप मनापासून वाचलंय. आता पुन्हा एकदा पहिल्यापासून वाचते. वाचता वाचता रेकॉर्डिंग करते. शांतपणे वाचलं जावं आणि परत आपल्याच आवाजात ऐकलं जावं म्हणून हे रेकॉर्डिंग करते. याच्यात कोणताही व्यावसायिक हेतू नाही. तेव्हा आपली याला निश्चित अनुमती असेल असं मी समजते. आपल्याला जे उमगलं ते वाचता वाचता मलाही उमगावं आणि मी वाचलेलं ऐकता ऐकता ऐकणाऱ्यांनाही उमगावं, इतकी सहज सुंदर निर्मळ इच्छा आहे. नमस्कार. ओम. ध्यान आणि मौनाच्या आचार्या, निर्गुण प्रेमी, जीवन योगिनी, पूजनीय विमलाजी ठकार यांना सविनय सादर समर्पण. नारायण नामनी निरता नित्य निर्गुण योगिनी आचार्या ध्यान मौनस्य जीवन योग प्रदायिनी. भूलोकभूषणा भद्रा भक्ता भुवनदीपिका नारीदेहस्था अवधूता ब्रह्ममग्ना निरंजनी. विमला विनया वंद्या सुमित्रा स्नेहवर्षिणी विदेहा विदुषी विप्रा संन्यासिनी स्वयंप्रभा. यस्या विमलाशीर्नित्यं सत्ये निष्ठां प्रयच्छति यस्याः सकरुणादृष्टिः साधकं परिरक्षते. प्रेमभरित भक्तार्थे सगुण विग्रहधारिणी प्रेम्णैषा मंजिरी तस्यै विनयेन समर्पिता. आषाढी एकादशी शके एकोणीसशे बावीस, बारा जुलै दोन हजार. प्रास्ताविक.
अष्टावक्र संहिता हा प्राचीन ग्रंथ म्हणजे राजा जनक आणि श्री अष्टावक्र मुनी यांच्यामध्ये घडलेला ज्ञानपूर्ण मैत्र संवाद आहे. या ग्रंथाचे एकूण दोनशे अठ्ठ्याण्णव श्लोक असून ते वीस अध्यायांमध्ये विभागलेले आहेत. एकूण दोनशे सोळा श्लोक अष्टावक्र मुनींचे उद्गार आहेत आणि एकूण ब्याऐंशी श्लोक राजा जनकाचे मुखी आहेत. त्यापैकी फक्त पहिल्या अध्यायाचा पहिला श्लोक हा राजाने विचारलेला प्रश्न आहे. त्या एकाच प्रश्नाने मुनींची ज्ञानगंगा फार वेगाने प्रवाहित होऊन राजाचे चित्त ज्ञानमय करून टाकले आणि मुनींचे पहिले एकोणीस श्लोक होताच दुसऱ्याच अध्यायात राजा तत्वज्ञानाचे आपले अनुभव सांगतो. त्यानंतरही मुनींनी विस्तृत उपदेश केलेला आहे, ज्यामुळे राजाला तत्वज्ञानाबरोबरच वासनाक्षय आणि मनोनाश ही जीवनमुक्तीची उरलेली अंगेही दृढपणे बांधतात आणि दुःखरहित निरंकुश तृप्ती, अखंड चिन्मय शांती आणि नित्यानंदावाप्ती यांनी राजाचे जीवन कृतार्थ होते. प्राचीन आचार्य शिष्य संवादांमध्ये ज्याप्रमाणे विवेक, विराग, शमादी षडंग, मुक्तीची ओढ आणि क्षमा, दया, आर्जव इत्यादी सद्गुणांची चौकट यांनी युक्त असणाऱ्या अधिकारी शिष्याची आवश्यकता पुन्हा पुन्हा सांगितली जात असे. तीच शैली वापरून पण राजाचे उत्तम चित्त आणि ज्ञानग्रहणाला योग्य अशी तेजस्वी बुद्धिमत्ता जाणून सुरुवातीला अगदी थोड्या म्हणजे एकोणीसच श्लोकात सर्व मूलभूत आत्मशास्त्र अष्टावक्र मुनींकडून व्यक्त होते. पुढे पंधराव्या अध्यायात श्री अष्टावक्र म्हणतात, यथातथोपदेशेन कृतार्थ सत्वबुद्धिमान, म्हणजे अगदी थोड्याशाच साध्या शब्दात केलेल्या उपदेशानेही तीव्र सत्वगुण आणि शुद्ध चित्त असणारा शिष्य कृतार्थ होतो. अगदी त्याचप्रमाणे इथेही घडते. दुसऱ्याच अध्यायाच्या पहिल्या श्लोकापासून तो ग्रंथाच्या अखेरीपर्यंत राजा जनक आपली कृतार्थता अनेक प्रकारे एक्क्याऐंशी श्लोकांमध्ये व्यक्त करतो. तरी अर्थातच एका सच्चा सद्गुरूप्रमाणे श्री अष्टावक्र मुनी राजा जनकाची ज्ञानी दशा दृढ आणि निर्दुःख व्हावी यासाठी फार खोल उपदेश देतात.
अध्याय पंधरा ते अठरा या चार अध्यायांमध्ये तर एकूण एकशे एक्कावन्न श्लोक सलगपणे मुनिवर्य एकटेच बोलतायत आणि शेवटी दोन अध्यायातील बावीस श्लोकात पुन्हा राजा जनक आपली कृतार्थता प्रकट करतो. एकंदर हे संवाद म्हणजे ज्ञानी दशेचे अखंड वाहणारे चित्स्रोत आहेत. दोन अत्यंत प्रेमळ आणि उच्च गुणविभूषित सुमित्रांचा हा हितकारक मधुर संवाद आहे. दोघांच्या प्रज्ञेचे आणि आत्मानुभवाचे सहजोद्गार ऐकताना त्यांचे आचार्य आणि शिष्य हे द्वैत जणू लुप्तच होते. काही ठिकाणचे अष्टावक्रांचे श्लोक हे जणू जनकानीच स्वतःला चिंतनात विचारलेल्या प्रश्नांप्रमाणे स्वगत वाटतात. दोघेही डोळस आरसे आहेत आणि एकमेकांच्या सहवासात ऐक्याने आणि आनंदाने डोलतायत. आत्ममार्गीचे हे दोन ज्येष्ठ यात्री म्हणजे आत्मतेजाने प्रकाशणारे आणि तरीही शीतल आणि सौम्य असे दोन ज्ञानचंद्र आहेत, किंवा आत्ममेघाच्या आगमनाने आनंदून सिद्धांतरत्नांचा पिसारा फुलवून नाचणारे हे चिन्मय मयूर आहेत. यांच्यातले हे संवाद कसे घडले असतील याचे एक चित्र नजरेसमोर येत राहतं. हजारो वर्षांपूर्वींच्या त्या नीरव निसर्गरम्य वातावरणात कधी ते दोन प्रबुद्ध नरश्रेष्ठ राजप्रसादाभोवतीच्या उद्यानात विहरले असतील, कधी प्रासाद सौधावरून अमेय नीलनभाकडे, चंद्रताऱ्यांकडे, उगवत्या मावळत्या सूर्यबिंबाकडे किंवा दूर डोंगरावर उतरणाऱ्या कृष्णमेघांकडे पाहत पाहत हा संवाद घडला असेल, तर कधी शीतल वृक्षराजी, पर्वताची उतरण यांच्यावरून शतपावली करताना ते दोघं बोलत राहिले असतील. कधी शांत निगूढ दुपारच्या सुस्त सावलीत बसून दोघांनी एकमेकांचे मृदू हास्य न्याहाळलं असेल, तर कधी दूर एकांतात वनविहार करत या ज्ञानी मित्रांचा एखादा संवाद रंगला असेल. मध्येच एखाद्या कातळावर मुनिवर्य बसले असतील, राजांनी त्यांचे पाय चोरून त्यांच्या सेवेचा लाभ घेतला असेल आणि कधी धीर गंभीरपणे एखाद्या गुफेत बसून दोघांनी केवळ मौनाचा संवाद केला असेल.
प्राचीन वेदात शैलीत जरी या श्लोकांची रचना असली तरी त्यांच्या परिशीलनात आजही वाचक खूपच उंच आध्यात्मिक भरारी घेऊ शकेल. कारण कधीही जुनं न होणारे आत्मज्ञान या संवादांच्या पात्रामधून एका कालातीत शैलीने झुळझुळत वाहताना प्रत्ययाला येत राहतं. श्लोकांच्या दोन दोन चरणांच्या मध्ये अगोदर आणि नंतरही जीवनाची बरीच रहस्य उलगडत राहतात आणि जीवनातल्या निरंतर वर्तमानात श्रोत्यांना आपल्या अंतरातील शिवतत्वाचे लीलादर्शन घडत राहते. राजा जनक आणि अष्टावक्र मुनी यांची कथा महाभारतातल्या वनपर्वात आली आहे. त्यानुसार श्री अष्टावक्र हे कहोर ऋषी आणि सुजाता या दंपतीचे सुपुत्र होते. गर्भातच असताना या पुत्राने आपल्या पित्याच्या पठणातली काही चूक सांगितली आणि क्रोधित पित्याने तू आठ ठिकाणी वाकडा होऊन जन्माला येशील असा शाप दिला. एकदा राजा जनकाच्या दरबारात वंदिन नावाच्या विद्वानाशी वादविवाद करताना कहोर ब्राह्मणांना हार पत्करावी लागली. पुढे बारा वर्षाच्या अष्टावक्राने दरबारात प्रवेश मिळवून वंदींचा वादात पराभव केला आणि वडिलांनी त्याला वक्तृत्वाच्या शाप वक्रत्वाच्या शापातून मुक्त केलं. या तेजस्वी अष्टावक्रामुळे राजा जनकासारखा शुद्ध चित्त नरश्रेष्ठ प्रभावित होणं साहजिकच होतं. त्यांच्या संवादांचं संकलित रूप म्हणजेच ही अष्टावक्र संहिता. या संवादांचे वैशिष्ट्य म्हणजे इथे शिष्य वयाने मोठा आणि गुरु लहान बालक आहे. पण वृद्धा शिष्य गुरुर्युवा हे अत्यंत मनोरम समीकरण या आत्मविद्येची शोभा अधिकच वाढवते. जनक हा राजा आहे आणि अष्टावक्र हे मुनी आहेत. दोघेही आत्मतत्वाचे प्रेमी असले तरी अष्टावक्र हे जन्मतःच किंवा जन्मा अगोदरच संसिद्ध असे श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठे शाप दे परेच निष्णात असे गुरु आहेत. शिवाय जनकाच्या राजजीवनाच्या शैलीमुळे म्हणजे त्यातील अर्थार्जन, विषयभोग आणि द्रव्य संकलन इत्यादींमुळे जीवनावर होणाऱ्या आत्मज्ञानाला अनिष्ट आणि अपूरक अशा परिणामांकडे आत्मयात्री जनकाचे दुर्लक्ष होऊ नये यासाठी गुरु अष्टावक्र कधी मित्रत्वाने तर कधी थोड्याशा कडक शब्दात निसंकोचपणे आणि निसंदिग्धपणे राजाला सूचना देताना जाणवतात. आणि राजाही सर्वत्र त्यांची मर्यादा राखून आणि तरीही आत्मज्ञानाने ओतप्रोत होऊन गेल्यामुळे अत्यंत मोकळेपणे आपले आत्मोल्लासाचे अनुभव शब्दांकित करतो. त्यामुळे एकीकडे अतिमधुर आत्मानुभवाचे उद्गार आणि एकीकडे अत्यंत स्पष्ट आत्मशास्त्र प्रकटन, सत्याची तीव्र धार आणि जोडीला श्रोत्याच्या आत्महितविषयीची मैत्रीपूर्ण कळकळ आणि त्यातून खूप विस्तृतपणे घडलेले शास्त्र प्रकटन यांचे फार विलोभनीय मिश्रण या अध्यात्म संवादामध्ये जाणवते. ज्यांनी स्वतःच्या जीवनात आध्यात्मिक प्रयोगशीलता आत्मसात केली असेल आणि सामाजिक चौकटी, व्यावहारिक स्तरावरील सुखांच्या ठरीव बोथट संकल्पना, तोच तोचपणा लेवून घरीदारी बोकाळणाऱ्या परंपरा आणि उथळ मानवी संबंध याच्या पलीकडे जाऊन आकाशाची सर्व गती, तत्वज्ञानाची आत्मरती आणि उत्तुंग हिमशिखरांची एकांत स्थिती या तिहींच्या गंभीर संगमात ज्यांनी आपली जीवनशैली घडवली असेल त्यांनाच संतवचनाच्या ह्या सत्यप्रखरतेची आणि हितैषी शीतलतेची एकत्र अनुभूती काय असते याचा नित्य साक्षात्कार घडत असतो. सत्य जसेच्या तसे म्हणजे पातळपणा येऊ न देता स्वीकारणे आणि जीवनात ते तसेच्या तसे उतरू देणे आणि तसे ते उतरेपर्यंत त्याला आपल्या तपस्येने तितिक्षेने तोलून धरणे आणि त्याच्याशी बाह्य व्यवहारांच्या झंझावातातही एकनिष्ठ राहणे, हे ज्या तेजस्वी अध्यात्मयात्रींना साधते त्यांना हा सत्य, स्नेह, अनुभूती, ओज, शीतलता आणि प्रखरता या सर्वांनी युक्त असलेला जनक अष्टावक्र संवाद वर्तमान युगातही मनश्चक्षूंपुढे निश्चित आणता येईल, अंतश्रवणाने ऐकता येईल, सहाव्या इंद्रिय संवेदनेने अनुभवता येईल. आणि अशा आत्मोन्मुख श्रोत्यांना या संवादांच्या आधारे जीवनाच्या परमपवित्र सत्याच्या गहन डोहात स्वतःच्या जीवत्वाला शिवत्वाचे अभेद स्नान घालता येईल आणि आपल्या उर्वरित जीवनयात्रेला विरक्तीच्या भगवेपणाचा सत्याच्या शुभ्रतेचा आणि अलिप्ततेच्या चिरहरित निरागसतेचा साज लेवता येईल. ही संवाद रसमंजिरी हा काही कल्पनाविलास नाही. शुद्ध स्वच्छ आत्मविद्येची ठेव कुणी एक सद्गुरू पात्रता पाहून देतो आणि घेणाऱ्याला ती जीवन प्रणालीच होऊन जाते. एक सुंदर चिन्मय सावली ज्या वाटेवर पसरली आहे त्या वाटेवरून चालत असताना होत जाणारे चित्तदशेचे जे उन्मीलन त्याचेच ही मंजरी म्हणजे प्रस्फुटन आहे. सिद्ध साधक इत्यादी व्याख्या ज्या भेददशेच्या अंगणात धरून ठेवाव्या लागतात ती दशा अद्वैताच्या महापुरात गिळंकृत होऊन सर्वत्र ऐक्याच्या जलराशी भरून राहण्याचा हा अनुभव सोहळा आहे. हे एक प्रेरण आहे, एक दर्शन आहे. पुण्या सिद्ध महामुनीचे फळत चाललेले आशीर्वचन आहे. इथे काहीही वाद करायचे नाही, काही मिळवायचं नाही, काही प्रस्थापित करायचं नाही. सगळ्या आशा, अभिलाषा, ईप्सा, स्पर्धा आणि स्पृहा जिथे गळूनच गेल्या त्या मृदू मधुर दशेचे हे संगीत आहे. आत्ममलयगिरीवर घडलेल्या संवादाच्या लहरी या मंजिरीला गंधित करून गेल्या, बोलकं करून गेल्या. सज्जनांच्या कृपाळू नजरा वैशाखातल्या तप्त दिवसांमध्येही या मंजिरीची शीतलता रक्षण करत राहिल्या. दूर राहून कासवीच्या नजरेने तिचे पोषण करत राहिल्या. जनकाच्या अनुभूती आणि अष्टावक्रांचे दक्ष सजग उद्बोधन शतकानुशतके जगलं जावं, व्यक्त होत राहावं आणि पुढे पुढे त्याचं सम्यक प्रदान घडत राहावं म्हणून प्रकटलेली ही छोटीशी नाजूकशी मंजिरी. हिची बीज हिरवी आहे, कोवळी आहे. स्वाध्यायाच्या, पुनरावृत्तीच्या आणि अभ्यासाच्या उन्हात ती चांगली वाळावी, कोरडी व्हावी आणि शतशत मंजिऱ्या पुन्हा उगवण्यासाठी चित्तभूमीमध्ये जोपासली जावीत, हेच तिचं सार्थक, हाच तिचा ध्यास, यासाठीच हा शब्दविलास. साधकास आवाहन आणि शुभचिंतन. जगात कुठे कुठे वसलेल्या जगात कुठे कुठे वसलेल्या दूरस्थ साधका ये, समीपस्थ साधका ये, हृदयस्थ साधका ये, ज्ञात साधका ये, अज्ञात साधका ये, सत्य साधका, आनंद साधका, निजश्रेय साधका ये. या संहितेच्या गहन धारेत तन्मय होऊन मज्जन कर. या श्लोकांच्या गूढ परिभाषेत अवगुंठित राहिलेले गहन सिद्धांत तुझ्या माझ्या परिचयाच्या भाषेत उलगडून घे. ध्यानाच्या ओवरीत निर् निवृत्तिकतेचे आसन घालून मौनाच्या स्वयंतेजात त्या सिद्धांताचं काळाला विसरून मनन कर. निदिध्यासन वृक्षाच्या निसंकल्प छायेत बसून विरहिणीच्या माधुर्याने त्या आत्मराजाच्या दर्शनाची प्रतीक्षा कर. विरहाची निशा संपेल, प्रतीक्षेचे पर्व सरेल, मग येतील मिलनाचा संकेत घेऊन साक्षात अभेद स्वरूप उषा अरुण. तद्रूपतेच्या नभांगणात निरामयतेच्या शुभप्रभाती मुक्तीचा पहाट तारा तुझ्या हृत्क्षितिजी अप्रतिम तेजाने चमकेल. अद्वैताचा केशरी सूर्योदय तुझ्या अस्तित्वाची प्राची उजळून टाकेल, कधी न मावळण्यासाठी, कधी न हरपण्यासाठी. अंतर्बाह्य प्रचितीची, संयतीच्या मनोरमतेची, समग्रतेच्या सुंदरतेची गीते तुझ्या ओठी रुळत राहतील. मौन ध्यानाच्या नीरव निरंजने, निर्गुणतेच्या प्रसन्न उद्याने, असीमतेच्या एकांत भजने आणि ऐक्याच्या सुखासने तुझे समग्र अस्तित्व डोलत राहील, फुलत राहील. साधका, तुझे मंगल असो. ओम शांती शांती शांती. हरि ओम.